नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवरती. तर आज आहे मंगळवार म्हणजे लक्ष्मीपूजन. तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या व दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मी चाललोय आजीकडे पनवेलला. पनवेलच्या अलीकडे गावे रसायने म्हणून तिकडे चाललोय. आणि आजीला माहिती नाही की मी येतोय म्हणून. आणि डायरेक्ट जाणार, सरप्राईज देणार, बघणार कशी आजीची रिॲक्शन येते. आणि आता आजा खाली थांबल्या पार्किंगमध्ये, मला सोडल, मी गाडी पकडणार आणि मग डायरेक्ट जाणार आजीकडे. मग चला तुम्हाला पुढे दाखवतो. सकाळी सकाळी येऊन बसले आज. अरे झोपेत उठून आला दिसत. पारुशे आजी आल्या मला सोडायला. आता आपण जाऊ, मग तुम्हाला पुढे दाखवतो. मित्रांनो आता आलो इथं बघा हायवेला. आता हायवेला जी गाडी भेटेल ती गाडी पकडणार आणि डायरेक्ट जाणार. तुम्हाला दाखवतो कुठली गाडी भेटली, काय भेटली. आज हे बघा बिना आंघोळीचा आलाय पारुसा. तर चला बघू, तुम्हाला दाखवतो पुढे. चलो
ॐ गं गणपतये नमो नमः. श्रीसिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
मित्रांनो इथं हायवे पर्यंत आलोय. या गाडीने आपल्याला या हायवेवर सोडले. इथनं आता थोडस चालत जावं लागतं. असा रस्ता आहे पुढे चालत जायला, आपण तुम्हाला दाखवतो. हा रस्ता आहे ना, असं जायचं चालत थोडस पुढं, आणि रस्त्यावर गेलं की रिक्षा भेटते. रिक्षा पकडली की मग डायरेक्ट घरापाशी. तर जातो घरापाशी आणि बघतो आजीला सरप्राईज सरप्राईज करतो. आजोबा पण बसले असतील बाहेरच. बघू आजोबांची आजीची काय रिॲक्शन येते इथे. चला मित्रांनो, तर कोणतं दिसत नाही, झोपलेत वाटतं अजून सगळे. लॉक आहे, प्रथमेशला फोन करावा लागेल, थांबा. इथे दरवाजाला लॉक असतं मित्रांनो, आतमधनं उघड ना लॉक. आजी कुठे झोपली? बाथरूमला. आजीला काय बोलला नाही ना तू?
तुम्ही जागे असतील सगळे. आजी बाथरूमला गेले मित्रांनो. आजी बाहेर आली ना की मग बघू काय रिॲक्शन येते आजीची.
अरे कसं काय आला? एकटाच आला का बरं?
एकटं झालं.
तो ते दोघ
कोण येतील उद्या.
मी म्हणते कोण उभं इथं?
कसे डायरेक्ट सरप्राईज.
बघ ना, डायरेक्ट नशीब सोडलं वाटतं तुला.
काय
सोडलं तुला, सोडलं वाटतं त्यांनी.
आता वाजले दुपारचं एक. जेवण बिवण नाही झालं अजून. <laughs> आणि आता आम्ही चाललोय बाजारात कपडे आणायला. तोंडावर फुटलं काय? त्या पोराच्या तोंडावर फटाका फुटला मित्रांनो. आता तर बाजार दाखवतो तुम्हाला इथला. इथं एक बाजार असतो मित्रांनो, मोपाडा म्हणून. तर चला तुम तुम्हाला दाखवतो पुढे. इथं मागे नदी आहे, पण तुम्हाला नंतर दाखवतो मी.
धंदा है ना. हा जाऊ.
काय
लाज वाटते का तुला वापरत करायला?
झोपडपट्टी आणि इथं.
मित्रांनो, आम्ही बाजारात खरेदी वगैरे करून आलो. तुम्हाला बाजार तर काय दाखवलंच नाही आम्ही, कारण गरमी एवढी होती ना की काही फिरायचीच इच्छा होत नव्हती. इथं खूप गरमी आहे आणि त्याच्यात गरमी होती दुपारी. आणि आता बघा पाऊस बघा किती जोरात आलाय, कंटिन्यू पाऊस. म्हणजे आता फटाके फोडायचे तर फोडायचे कसे आम्ही? काय रे, कसे फोडायचे फटाके?
पाऊस गेला.
हो का, इथं फटाके सगळे तयार करून ठेवलेत इथे, हे सगळं तयार करून, पण फोडताच येईना आम्हाला. एवढा पाऊस पडतो अचानक, काय सांगावं आता. बघू आता पाऊस गेला ना की मग आपण फटाके फोडू, तेव्हा तुम्हाला मी दाखवतो कसे फटाके आहेत, काय आहेत. काय जास्त फटाके नाही आणले, कारण आता काय एवढी इच्छा नाही फटाके फोडायची पहिल्यासारखी. फटाके फोडायची नवीन निंजा टेक्निक बघा तुम्ही आता. कचरा डायरेक्ट. आईच्या गावात. अजून एक आयडिया, अजून एक आयडिया, ती मगाशी मगाशी आता दुसरी आयडिया बघा मित्रांनो. लावला ए यार, पहिले तर ते उघड तरी झाकण, त्याचं झाकण तरी उघड पहिले, त्याचं झाकण तरी उघड पहिले. आता बघा निंजा टेक्निक, एक दोन तीन ठुप. हात त्याच्या आईला.
मागे जा, मागे जा. फोटो पण काय? धर दोन मिनिटं, धर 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 त्याच्यावर धर दोन मिनिटं. हा राहू दे, सोड दे. फोटो पण काढा.